होतो आणि सामानही साधं होतं, म्हणून सामान भरता भरता आम्हाला साडेतीन तास निघून गेले.
द्यायचा.
याला हाणलं कलर.
कोणाला?
सामान लोड झालं, बोट तयार झाली, पण प्रवासाची सुरुवात समुद्रावर होते परंपरेने आणि श्रद्धेने. आम्ही आधी पोहोचलो आंबू बेटजवळ आणि समुद्र देवतेच्या नावाने पहिला नारळ अर्पण केला.
वीर बाबा की जय. उडव.
तो लांब आहे रे भाऊ, नाही जाणार. हो चल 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 निघ.
पहिला नारळ आंबू बेटाला अर्पण करून पुढे निघालो जवळच असणाऱ्या काशा खडकाकडे. नंतर त्यापुढे काशा खडक जवळ थांबलो आणि तिथे नारळ वाहून या प्रवासासाठी आशीर्वाद मागितला.
उडव.
उडव.
आ दोन सूत्र दोन्ही बाजू.
कारण समुद्र सुंदर आहे, पण तो बलवान सुद्धा आहे आणि त्या मार्गावर चालताना श्रद्धा, संयम आणि आदर आवश्यक असतो.
अयो, लाल कर बघू आता. अरे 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 आ, गेला गेला.
कुठला नाही.
रेहून ते गोरावाला येतील त्यांना.
नारळ अर्पण झाल्यावर इंजन सुरू केली आणि त्या आवाजासोबत एक नवीन ऊर्जा मिळाली. हा प्रवास आता खऱ्या अर्थाने सुरू झाला होता.
लांब ठेव थोडं.
सुमारे एक तास समुद्रामध्ये प्रवास केल्यानंतर आम्हाला लागली होती चांगली भूक. तेव्हा आठवलं, बोटीत नाश्ता आहे. तो आम्ही बाकीच्या दोन बोटीमध्ये वाटला, कारण ही सफर एकटीची नव्हे तर एकत्रची आहे. त्या क्षणी जाणवलं, समुद्र कितीही उग्र असला, मैत्री चांगली असेल तर प्रवास सोपा वाटतो.
नाश्ता झाल्यानंतर एनर्जी परत आली आणि आम्ही आपला प्रवास पुन्हा एकदा सुरू केला खंदेरी किल्ल्याकडे. लाटा, वारा आणि प्रवासाच्या फ्लोमध्ये वेळ कसा निघून गेला कळलंच नाही आणि आम्ही पार केला बांद्रा वर्ली सी लिंक. तेवढ्यात समोर दिसला समुद्रात अठराशे पंच्याहत्तर पासून एकटा उभा असलेला प्रहरी, प्रॉंग्स दीपस्तंभ. त्याची रचना आणि त्याचा उद्देश सगळं सांगत होतं, हा फक्त लाईट हाऊस नाही, हा समुद्राचा मार्गदर्शक आहे. हा टॉवर सुमारे एक्केचाळीस मीटर उंचीचा आहे, ज्यामुळे त्याचा प्रकाश सुमारे तेवीस नॉटिकल मैलपर्यंत पोहोचतो. मुंबई हार्बरजवळ अनेक जहाजांचा नाश झाला आहे. त्या कारणाने बंदरात येणाऱ्या जहाजांसाठी सुरक्षित प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी हा दीपस्तंभ बांधला गेला होता. प्रॉंग्स लाईट हाऊस मागे पडला. तेवढ्यात क्षितिजवर पहिल्यांदाच दिसली एक काली आकृती, एक प्रचंड मोठी बोट. आणि इथे थांबणं किंवा हलू जाणं शक्य नव्हतं, कारण आम्ही होतो अगदी बॉम्बे हार्बर एंट्रन्स चॅनलच्या मध्ये. हा तो भाग आहे जिथून मोठ्या बोटी, जहाज आणि कार्गो शिप्स सतत येत जा करतात आणि त्यामधून आमच्या छोट्या बोटीनं जितकं लवकर शक्य आहे तितक्या लवकर बाहेर पडणं आवश्यक होतं. आमच्या दोन बोटी त्या चॅनलमधून सुरक्षितपणे पुढे गेल्या, पण तिसऱ्या बोटीची परिस्थिती वेगळी होती. समोर अचानक उभं राहिलं एक प्रचंड मोठं मालवाहूक जहाज. इतकं मोठं की ते पार करणं अशक्य होतं. त्यामुळे तिसऱ्या बोटीला पुन्हा मुंबईकडे वळावं लागलं. त्या काही क्षणासाठी समुद्र, आवाज, डिसिजन सगळं गंभीर झालं होतं.
हो, चालवत नाही आता तू.
खुशान पोर बोट बघूनची मोठी.
अ, अ, चालत.
हो चालवा इचका येल.
आम्ही पुढे वाट पाहत होतो आणि शेवटी ते जहाज निघून गेलं.
तेव्हा तिसरी बोट पुन्हा आमच्या दिशेने आली आणि त्या क्षणी एकच फिलिंग, टीम पुन्हा एकत्र. तीन बोटी, एकच दिशा आणि पुन्हा सुरू झालेला प्रवास किल्ले खंदेरीकडे. आणि मग समुद्राच्या अनंत निलाईतून हळूहळू दिसू लागली एक काली आकृती. पहिल्यांदा दूर, मग आकार घेतला, समोर स्पष्ट उभं राहिला किल्ले खंदेरी. समुद्रात एकटा उभा, लाटा धडकत असलेला, तरीही अडल, शांत आणि अभिमानाने भरलेला. ते दृश्य पाहताना एकच विचार मनात आला, राज्य जमिनीवरच नव्हतं, सागरातलंही होतं. चार तासांचा प्रवास, लाटा, वारा, थरारा आणि शेवटी हा क्षण. इतिहास जवळ येत होता आणि आम्ही तयार होतो या समुद्री गडावर पाऊल ठेवायला.
काय तयार नाही दाखवायचा बघायला भेटे नाही.
फायबरला धरू, फायबरला.
खंदेरीला पोचताच एकाच वेळी दोन गोष्टी चालू होत्या. एका बाजूला सामान उतरवण्याचं काम चालू होतं आणि दुसरी बाजूला मेजवानीची तयारी चालू होती, कारण त्यावेळी दुपारीचे बारा वाजले होते आणि सगळ्यांना भूकही लागली होती. सामान आणि जेवणाची तयारी चालू असताना आम्ही ठरवलं पहिल्यांदा गड फिरून पाहूया. सगळ्यात आधी आम्हाला दिसलं वेताल देवाचं मंदिर. लहान, साधं, पण वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. त्यानंतर आम्ही गेलो गडाच्या मागच्या भागाकडे, जिथे अजूनही ठेवल्या आहेत पुरातन तोफा. त्यांच्या मागे दिसते खंदेरीची तटबंदी आणि लाटा त्या भिंतीवर धडकत होत्या, जणू अजूनही किल्ला युद्धासाठी तयार आहे. गडाच्या मागची बाजूची थोडीशी तटबंदी पूर्वी आलेल्या तुफान वादळामुळे कोसळली आहे. त्या पडलेल्या दगडामधून सावधानपणे वाट काढत आम्ही पुढे निघालो गडावर असलेल्या दीपस्तंभाच्या दिशेने. किल्ले खंदेरीवर उभा असलेला हा दीपस्तंभ आज कान्होजी आंग्रे दीपस्तंभ म्हणून ओळखला जातो, कारण हा समुद्र कधीकाळी मराठ्यांच्या नौदलाचा किल्ला होता. यानंतर आम्ही पोचलो गडावर उभ्या असलेल्या दीपस्तंभाजवळ.
फिरते तो गोल पण पाहिजे. हाँ, that's the actual L E D of the lighthouse. Size देखो उसका, उभा रे वरती किरण. Look at the size bulb का.
वरून दिसत होतं संपूर्ण किल्ला, समुद्र आणि तीनशे साठ डिग्रीचा व्ह्यू, ज्याने शब्द हरवतात. लाईट हाऊस उतरून आम्ही पाहिलं इथलं पाण्याचं टाकं. मुख्य जमिनीपासून समुद्रामध्ये चार किलोमीटर असलेला हा गड, पण तरीसुद्धा इथे मिळतं पिण्यायोग्य पाणी. असं सांगितलं जातं की गड बांधायला दगड काढताना हा पाण्याचा स्रोत सापडला होता आणि आजही ते पाणी स्वच्छ आहे. शेवटी आम्ही पोचलो गडावर असलेल्या एका प्राचीन दगडाकडे, ज्याचं रहस्य अजूनही पूर्ण समजलं नाही, कारण त्या दगडावर दगडाने मारलं की आवाज येतो तांब्यासारखा किंवा पितलासारखा. सिस्टम. तरीही काल, पाऊस, वारा, वादळ, लाटा काही झालं तरी हा किल्ला अजूनही थाटात उभा आहे. गड पूर्ण फिरून झाल्यानंतर समुद्रात मासेमारी केली आणि नशीब चांगलं होतं, एक छान मच्छी हातात लागली.
हा, अशा हाताने धर, असं असं पकड. हा विनू, एक नंबर. हा अ, फोटो काढ रे एक जॉर्जनच्या फोनान. फोटो दाब, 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 दाब. फोटो मार ह्यो. दाब, दाब. मधीन दाब. फोटो मार. हा हा पक्षी एक माझा कडक.
खाली गडावर बसून क्षणाचा आनंद घेतला. लाटा, वारा आणि हळूहळू मावळणारा सूर्य, त्या क्षणी काही बोलावसारखं वाटलं नाही. आणि अशा प्रकारे गडावरचा पहिला दिवस संपला. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आम्ही वेताल देवाचं दर्शन घेतलं आणि गडाला मनापासून नमस्कार केला. अजून एक दिवस गडावर थांबून शांतता अनुभवून इतिहासाशी जोडलेलं राहून शेवटी आम्ही आमचा प्रवास संपवला आणि मुंबईकडे परत निघालो. समुद्र, इतिहास.